अर्ध आयुष्य झोपेत आणि कशा कशात गेले, आता ताडकं उघड. आजपर्यंत बोलला नाही. अरे खरंच ह्या फाकड्याने मनात घेतलं ना, पुढचं उर्वरित आयुष्य जेलमध्ये जाईन. तुम्ही काय गप्पा हाणता? हातभर नाही, पार दोन हात पुराणी एवढं गबाळ आहे माझ्याकडं. आणि आजपर्यंत मी काढलं नाही कधी, माझी नियत नाही ती. आणि तुम्ही म्हणता बाई पकडली ना अमके पकडली. अरे मी जे पकडले ते दोनच पकडले, तुझ्यासारख्या 56 नाही पकडले. आणि दोन बी झाकून नाही उघड्यात घरात आहेत माझ्या माझ्या रस्त्यावर पडल्या नाही. अजित पवाराला सेंट्रल मध्ये भाषण करायला, अजित पवार सेंट्रल मध्ये भाषण करतो माझ्यावर, माझ्या बायका काढतो. अरे माझ्या तर उघड्यात, माझ्याच घरी आहेत, एकाच छताखाली राहते. थोरलीचे पोरं धाकटीकडे जातात आणि धाकटीचे पोरगे थोरलेकडे जातात. माझ्या घरात अंतर नाही. माझ्या पुतण्या, माझ्या पुतण्या, सगळं माझं माझं घरात. आमचं रस्त्यावर पडलेलं नाही. आमचं कशामुळे तुम्ही काढता सेंट्रल हॉलमध्ये? अजितदादांना शोभायला पाहिजे, या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत तुम्ही, तुम्हाला शोभलं पाहिजे दादा. आणि कोणाला आमचा तीव्र काढायला अजून तर मी काहीच बोललो नाही. माझ्या दोन्ही आहेत तर दोन्ही माझ्या घरात आहेत, मग कोणाकोणाच्या कुठे आहेत हे काढल्यावर कसं होईल? मला सगळंच माहिती आहे, कोणाकोणाच्या कुठं राहत्यात, कुठं बंगले बांधलेले आहेत, कुठं काय आहेत, सगळं माहिती आहे. काढेन मी, जर वेळ आली तर आई शपथ काढेन. आता गप्पा तुम्ही आमच्या घरादारापर्यंत निघाता, काय कारण आहे? आम्ही कुणाच्या घराचं काय काढलं का? मी कधी बोललो का? धोंडे साहेब तुम्हाला शोभलं पाहिजे होत. तुम्ही इथं म्हणता सुरेश धस आणि पैसा या दोन गोष्टीचा कधीच एकत्र होऊ शकत नाही. अरे आजपर्यंत पैशाला कधी एवढीची किंमत न देणारे फाकड्याच्या अवलाद आहे. माझ्या बापाची तीच होती आणि मी सुद्धा त्याचे आजही माझ्याजवळ हे भेक्कू म्हात्रेचे अवलाद फोकाट सुट्टे 100 रुपये असते. रोज घरून निघताना म्हणावं लागतं 2-1 हजार तरी द्या. अवस्था आहे. ते बी पेताडच 1,750 किलो होऊन जाते. महाराष्ट्रात जिथले बी रायरंडे येते सगळे येते माझ्या दारात, पारधी सुद्धा बांधव माझ्या दारात. अरे ज्याच्या जीवनामधले पहाट झाले नाही ते फक्त लालासाहेब माझ्या दारात येते. का कशामुळं? आणि आम्हीच असतो वाल्मिक त्यांना आता बर का, भांडण मिटवतो आम्ही, वाढवत नाही बर का. का माझ्या दारात येतात आणि धोंडे साहेब म्हणजे माझे 5 कोटी घेऊन गेले, परत दिसले. धोंडे साहेब गायनाथ गडावर चला. गहिनीनाथ गडाला मानतात ना तुम्ही, मी पण मानतो. नारायण गडावर चला, मी मानतो. तुम्ही मानता का नाही मला माहित नाही. भगवान गडावर चला, भगवान बाबांचा भगवान गड आहे. चला नामदेव शास्त्रींच्या साक्षी बर का. तुम्ही बी हात ठेवा भगवान बाबाच्या याच्यावर, समाधीवर. मी बी ठेवतो नारायण महाराजांच्या ह्याच्यावर, समाधीवर हात ठेवा. नाहीतर वामन भाऊचे तिथं तर जळती आग आहे. वामन भाऊ सोपं काम नाही, सगळं उलट पालटायचे. धोंडे साहेब 5 कोटी मला दिले असं तुम्ही जे बोलले, झोपेत बोलले का जागेपणी बोलले मला माहित नाही. चला 2-3 दिवस गोधड्या जरा आमचा हे कुठे उत्तम नगरचा कुठे आसाराम माने कुठे असला तर आमच्या उत्तम नगरला वडार समाजाचे लोक इंटरनॅशनल गोदाड्या शिवतात, बाहेरच्या देशात गोदाड्या जातात. आसाराम जरा खालून वरून घ्यायला ह्याला गोदाड्या पाठव. जरा 7-8 दिवस धोंडे साहेब खालून वरून घ्या, झोपा, आणि ते उरकल्यावर गायनाथ गडावर चला. नको ते आरोप करू नका, तोंडाला येईल ते बोलू नका. किमान पैशा पाण्याच्या बाबतीत सुरेश धसवर तुम्ही बोलायला नको होतो. पैशाला कवडीची नाही चिल्लरची किंमत देणारी अवलाद सुरेश धसची, तुम्ही पैशाची भाषा वापरता. दुसरी काय भाषा वापरतात? बाई अंगावर घातली. अरे आम्हाला आमचंच बघायला सवड नाही, तुझ्या कोणा अंगावर घातली? आमच्या घरी सवड भेटना आम्हाला बघायला. ते बी कवा बघतो जाता येतात. तुमच्या संस्थेच्या सगळ्या भानगडी तुम्ही तुमचा डीबी राऊत आणि तुमच्या लोकांच्या सगळ्या भानगडी काढल्या तर धोंडे साहेब हायस्कूल आणि कॉलेज मोकळे होते. कोणत्या झाकीत आहे तुम्ही? काय चालतंय तुमच्या कॉलेजवर माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे तुम्हाला, देतो पुरावे 4-2 दिवसात. हे डीबी राऊतला आवरा, नाहीतर एका दिवशी डीबी राऊतचे हातपाय लोक काढल्याशिवाय राहणार नाही.
कोण आणलाय हा डीबी राऊत? माझा नाही त्याला मुलीबाळींच्या खोल्यात जातोय हे सुद्धा मला कळतंय, मला माहितीये. हे कशाचे जनरलचे का कशाचे मार्क देण्याच्या बहाण्याने मुलीबाळींची छेडछाड करतोय धोंडे साहेब, आणि तुम्ही त्याच्या पाठीमागे उभा राहता का? कुठून आणला हे डीबी राऊत? डीबी राऊत, तू आता वागून दाखव, तुझ्या बघतात. आणि नीट वागा, संस्था चालवायच्या तर नीट वागा. जर रस्त्यावर कपडे फाटूस तर लोकांनी मारलं ना तरी सुद्धा इथून पुढे घाबरू नका, मारतील लोक. त्याच्यामुळं ते डीबी का खिबी राऊत कोण आहे याच्याबद्दल अनेक तक्रारी माझ्याकडे आले. त्याच्या तक्रारी जर रेकॉर्डवरती घेतल्या तर धोंडे साहेब तो सुद्धा कायमस्वरूपी जेलमध्ये राहील. हा, तुम्ही काय गप्पा हाणता आणि दुसऱ्याला काय बी म्हणता. अजून एक काय बोलले ते, हा ते बाई अंगावर, अरे बाई बी, अरे दोन बाई सोडून मी तिसऱ्या बाईकडे कधी वर डोळा सुद्धा करून बघितला नाही. वर डोळा करून बघितला असेल तर माझी बहीणच म्हणून बघितली असेल. अजून ही असली अवलाद आमची नाही. असा वर सुद्धा मी डोळ्यात डोळा सुद्धा कोणाच्या घाली, कोणाच्या घरात गेलो तरी माऊली बरं का, आई असेल तर पाय पडेल, कोणाची माय माऊली असेल तर तिच्याकडे वर डोळा करून सुद्धा एवढ्या 55 वर्षाच्या आयुष्यामध्ये कधी पाहिलेलं नाही, अजून तरी नाही बघितलं. इथून पुढं देवाने जर दुर्बुद्धी दिली तर सांगता येत नाही. पण आता माझा पोरगा पार 30-32 वर्षाचा झाला, माझा पुतण्या 35 वर्षाचा झाला. माझ्या पुतण्याला 2 पोरीच्या नंतर आता मुलगा झाला, माझ्या मुलाला सुद्धा मुलगा झाला. हा, अरे आमच्या लेकराला बघायला सुद्धा आम्हाला सोड नाही, आम्ही गेलो सुद्धा नाही. अजून 5 दिवस झाला आमचा मुलगा झालाय तरी तिकडे जायला सुद्धा सवड नाही. आम्ही रोज लोकांचं काम करतो. धोंडे साहेब, पारधी समाजाचे लोक आले तर 10 रुपये हातात टेकिता. अरे जाळायचे का तुझ्या प्रॉपर्टीला? काय करायचे? अरे हे कामगारांच्या कडा कारखान्याच्या कामगाराचं रक्त पिऊन तयार झालेली प्रॉपर्टी. दहशतीची भाषा वापरता धोंडे साहेब.
Mandesh Express.